Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
लंगोटे मळा येथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. इचलकरंजी लंगोटे मळा येथील श्री हनुमान जन्मोत्सव मंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शुक्रवार 11 एप्रिल रोजी सायंकाळी 4:30 वाजता श्री सप्तशृंगी महिला भजनी मंडळ इचलकरंजी यांच्या भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर रात्री 7:30 वाजता श्री श्याम मित्र परिवार सालासर बाबा की ज्योत यांच्या भजनाचा कार्यक्रम व विठ्ठलपंथी भजनी मंडळ हरिभजन पारायण धनाजी मोरे शिरदवाड यांच्या भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर शनिवारी पहाटे 5 वाजता परिसरातील महिलांच्या उपस्थितीमध्ये दत्त मंदिर ते हनुमान मंदिरपर्यंत आंबील कलश मिरवणूक काढण्यात आली व पहाटे 6:30 वाजता श्री हनुमान जन्मकाळ महिलांच्या उपस्थितीमध्ये पाळणा गीत म्हणून साजरा करण्यात आला. त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आले. तर सायंकाळी 7 वाजता आरती करून माजी मंत्री प्रकाश आवाडे, हिंदूराव शेळके, माजी नगरसेवक सागर चाळके व भागातील उपस्थित नागरिकांच्या हस्ते महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी 3 ते 4 हजार भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री हनुमान जन्मोत्सव मंडळाचे सुभाष लंगोटे, संदीप शिंत्रे, उदय तुरुंबेकर, दत्तात्रय गवळी, संतोष सावंत, उदय चिंडके, रामकिशोर मालपाणी, स्वप्नील सावरत, राहुल लंगोटे, रणजित राणे, दिगंबर नायकवडे, महेश लंगोटे, मनोज लंगोटे, दीपक शिकरे आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.